मेथीची भाजी करण्यासाठी एक जुडी मी स्वच्छ निवडून धुवून चिरून घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे 2 टमाटे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता फोडणी देण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. मी त्याला तेल घालते आणि आपण फोडणी करून घेऊ. 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे भाजीत घालण्यासाठी. दुसऱ्या बाजूला मी भाजीत घालण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. भाजी चांगली आपण मिक्स करून घेऊया. टमाटा आणि मेथीची भाजी मिक्स करून घेऊ. दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ते गरम झालंय पाणी भाजीमध्ये घालण्यासाठी. आता भाजी वाफण्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. 5 मिनिट झाले आहेत. आपली भाजी मस्त वाफली आहे. त्याच्यात आपण तिखट, मीठ, डाळीचं पीठ घालून घेऊ. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळं तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. हे पीठ घालून भाजी मस्त होती, मुद्दा भाजी. चना डाळीचं पीठ घाला किंवा मुगाच्या डाळीचं पीठ घाला, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते चणाचं किंवा मुगाच्या डाळीचं पीठ घाला. पाहिजे तर चणा डाळ आणि मूग डाळ भाजून घेतली तरी चालेल. छान मस्तपैकी मिक्स करायची आणि याच्यामध्ये मी जे गरम पाणी करून ठेवलेलं आहे ते गरम पाणी घालायचं. गरम पाणी थोडं थोडं घालायचं, कसे अंदाज घेत घेत घालायचंय. आपल्याला किती भाजी सरबरीत पाहिजे, किती पातळ पाहिजे, त्याप्रमाणे ती भाजी बनवायची.
मी साधारण अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता याला आपण पुन्हा झाकून ठेवू. 5 मिनिट झाले आहेत, आपली भाजी शिजून तयार आहे. एकदा हलवून बघते काय झालंय. अगदी मस्त भाजी तयार आहे आपली. आता गॅस मी बंद करणार आहे आणि ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता ही भाजी. भाजी मस्त झालेली आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.